व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आमचे नेते सन्मान्य राणेसाहेब, सन्मान्य आई, कुडाळ मालवणचे फिक्स आमदार, शिवसेनेचे नेते सन्मान्य निलेश राणे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंतजी, मंचावर उपस्थित असलेले शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस उपस्थित असलेले सर्वच आमचे सहकारी, उपस्थित असलेले सर्व अन्य मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्रांनो, सन्मान्य निलेश राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्या साहेबांचा वा-, निलेशजींचा वाढदिवस आहे आणि आपण सर्वजणच आज इथे शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने जमलेलो आहे. माझ्या अगोदरच्या सर्वच मान्यवरांनी, म्हणजे आमचे उदयजी असतील, सामंत साहेब असतील, प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने निलेश साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी जे इथे उपस्थित आहे, मी काय कुठला मंत्री म्हणून नाही, आमदार म्हणून नाही, पण मी माझ्या मोठ्या भावाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. आणि आजचा हा क्षण आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्या जणांना बाहेरून राजकीय दिसला असला तरी आम्हा राणे कुटुंबियासाठी हा क्षण फार महत्वाचा आहे, भावनिक आहे. कारण का निलेश साहेबांचा हा पूर्ण प्रवास फार जवळून पाहणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. आणि आज जे त्यांच्या विधिमंडळामध्ये पाहतो, त्यांचे विचार ऐकतो, तर एक भाऊ म्हणून मला मनापासून फार समाधान वाटतं. कारण का दहा वर्ष निलेश साहेबांनी काय संघर्ष केला, कसा प्रवास केला, आम्हा राणे कुटुंबाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. निलेश साहेब बाहेरून तुम्हाला एका राजकीय नेत्यासारखे कपडे घालत असले तरी, जॅकेट आणि सगळ्या गोष्टी, पण हा माणूस राजकारणी नाही, त्याला राजकारण येत नाही. मनाचा राजा ज्याला म्हणतो ना, त्याला निलेश राणे म्हणतात.
म्हणजे कपट कारस्थान असो, राजकारण असो, ह्याच्यावर एक, एक दुसऱ्यावर हिशोब चुकते करणे असो, हे त्यांना जमत नाही. त्यांना राजकीय कोणीही राजकारणी कोणीही समजू नये. फार सरळ स्वच्छ मनाचा माणूस, मनापासून मित्र मैत्री आणि मनापासून प्रेम करणारा म्हणून माणूस म्हणजे निलेश राणे. आणि म्हणूनच मला असं वाटतं त्यांना या पूर्ण राजकीय प्रवासामध्ये कदाचित जास्त त्रास झालेला आहे. कारण अन्य राजकारणी लोकांसारखं त्यांना कपट कारस्थान जमत नाही, जे मनात आहे ते ओठावर असतं आणि कुठेही अगर चुकीचं काही घडलं तर लगेच ते बोलून मोकळे होतात. आणि ह्या काही गुणांमुळे त्यांचं नुकसानही झालेलं आहे. म्हणून आज भाऊ म्हणून त्यांना शुभेच्छा देत असताना आज त्यांचा आमदार म्हणून कारकीर्द सुरू झालेली आहे. विधिमंडळामध्ये कुडाळ मालवणचा आमदार काय करू शकतो हे दोन हजार चौदा नंतर माझ्या कुडाळ मालवणच्या जनतेला निश्चित पद्धतीने दिसलं असेल, अनुभवाला भेटला असेल. विधिमंडळातले त्यांची भाषण कोणी काही बोलून दे, निलेश साहेब बाहेर कसे बोलतात, आतमध्ये कसं बोलतात, असं काही नाही. माणसामध्ये अभ्यास हा संधी भेटल्यानंतर निश्चित पद्धतीने तो माणूस दाखवू शकतो. दोन हजार नऊ ते चौदा मध्ये खासदार असताना त्यांचे लोकसभेमध्ये भाषण आपण आवर्जून ऐकली पाहिजे. ऐक अवघ तीस एकतीस बत्तीस वयाचे होते, पण तेव्हाही लोकसभेमध्ये छाप पडला निलेश साहेब. आणि आता तर विधिमंडळामध्ये जो काय त्यांचा अभ्यास आहे, आखरांची जाण आहे आणि काही करून मी माझ्या कुडाळ मालवणच्या जनतेसाठी मला विधिमंडळाच्या पटला मला त्यांच्यासाठी सरकारकडून काहीतरी मिळवायचं आहे, ही भावना जेव्हा ते उभे राहून व्यक्त करतात, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, पूर्ण सभागृहात त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तिथे बसलं असतं, हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी आवर्जून आपण सगळ्या जणांना जे काही त्यांचे ओळखणारे लोक आहेत, मित्र आहेत, सहकारी आहेत, आम्ही सगळ्या जणांना जे जे निलेश साहेबांना ओळखतात ना, मला असं वाटतं की आता निलेश साहेबांना आपण सगळ्या जणांनी मागे बघायला द्यायचं नाही, त्यांनी पुढेच बघायचं.
जे काय अवती तसे निलेश साहेब जसं सुरुवातीला होऊन एकदम साधे म्हणायचे आणि ह्याचा गैरफायदा घेणारे पण असंख्य लोक आजूबाजू आहेत. त्याचा फटका कधी कधी माझ्या सकट आपल्या सगळ्यांनाही बसतो. पण शेवटी आम्हाला एक गोष्टी माहिती असते, तो विषय जेव्हा निलेश साहेबांपर्यंत पोहोचेल, निलेश साहेबांना जेव्हा भूमिका घ्यायची वेळ असेल तेव्हा ते कधीही चुकणार नाही, हा विश्वास ठेवून आतापर्यंत आम्ही सगळ्या प्रवास केलेला आहे. आणि म्हणून एक चांगली संधी या निमित्ताने या मतदारसंघाला तर आलीच आहे, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यामध्ये राणे साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून निलेश साहेबांसारखं एक भक्कम नेतृत्व राणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभं राहील या मनामध्ये माझ्या तिथे कुठेही किंतु परंतु नाही. म्हणून आपण सगळ्या जणांनी सांभाळलं पाहिजे. अवतीभोवती आपण काय बोलतो, काय चर्चा करतो, असंख्य प्रयत्न होतात. एक जिल्हा, आपल्या जिल्ह्यामध्ये लहान जिल्हा आहे, मी आणि किंवा कधी कधी आमची आई चर्चा करते, लहान जिल्हा आहे पण चर्चा केवढ्या, आपलं सोडून बाकीच्या चर्चा करण्यामध्ये फार लोकांकडे वेळ आहे. पण आपल्यालाही कळलं पाहिजे, आम्हा राणे कुटुंबाला पण आयुष्य आहे, आपण आम्ही पण एक संघ म्हणून आम्ही दोघंही आमच्या वडिलांनी आई वडिलांनी जे काही संस्कार आम्हाला दिले आहेत त्यामुळे ना हा हा जोड फेविकॉल पेक्षाही मजबूत आहे, हे असंख्य लोकांनी समजून घ्या. कदाचित फेविकॉलवाले आमच्याकडे येतील की बाबा हे जे काय ना गम आमच्याकडे द्या, एवढं मजबूतीने आम्ही सगळे दोघं जण उभे आहोत. प्रयत्न होतात, काय आहेत आमच्या जिल्ह्यामध्ये चोवीस तास काड्या लावणारे, ते आता आता थोडे थोडे विरोधी पक्षात गेलेले आहेत, पण काय आहे चोवीस तास त्यांचा हेच कार्यक्रम. निलेश साहेबांकडे जाऊन काय बोलायचं, वेगळं माझ्याकडे येऊन बोलायचं. मग दत्ता सामंत साहेब आणि निलेश साहेबांच्या मध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब बद्दल काही ना काहीतरी आणायचं. या सगळ्या गोष्टी ना निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून मी आपल्याला ह्या निमित्ताने आज एक चांगली सुरुवात आहे, आमदार झाल्यानंतरचा पहिला वाढदिवस आहे, म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण आलो आहे. म्हणून शुभेच्छा देत असताना आपल्याला त्यांना मोठं करण्याची पण जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे, ह्याची ही जबाबदारीची जाणीव ठेवून आपण त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्यांच्या बरोबर उभं राहायला पाहिजे. कदाचित क्वचितच लोक निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने ओळखत असतील, आम्ही लोक चांगलं ओळखतो.
त्या पद्धतीने ते कुटुंब म्हटलं तर भावनिक, राणे साहेब म्हटलं तर अतिभावनिक, आणि म्हणून त्याचा काही गैरफायदा घेणारे जे लोक आहेत ना, त्यांनी काही गोष्टी योग्य वेळी थांबवल्या तर मी तुम्हाला बोलतो की महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा आपल्या कुडाळ मालवणसाठी सुवर्ण दिवस भविष्यामध्ये येतील एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो, विश्वासाने सांगू शकतो. म्हणून एकंदरीत त्यांच्या प्रतिमा जपण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. व्यासपीठावर वर बसलेले, खालती उपस्थित असलेले सगळ्यांचं आहे की त्यांची प्रतिमा कशी आपण जपली पाहिजे, त्यांना साथ कशी दिली पाहिजे, निस्वार्थी पद्धतीने त्यांच्या बरोबर कसं राहिलं पाहिजे. आपण काय बोलतो त्याच्यामुळे त्यांची प्रतिमा अगर खराब होत असेल तर त्या त्या गोष्टी. आमचे केसरकर साहेब इथे आवर्जून उपस्थित आहे, आवर्जून आपण त्यांचं स्वागत करा. मग काय बोलतो या गोष्टीचं भान ठेवून मला असं वाटतं आपण प्रवास केला पाहिजे. निलेश साहेबांना जेवढा सन्मान आणि मान आमच्या राणे साहेबांबद्दल आहे तेवढाच मान आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आहे, आमच्या रवी चव्हाण साहेबांबद्दल आहे आणि वेळोवेळी दाखवून दिलेला. मला आठवलं आठवतं जेव्हा त्यांच्या शिवसेनेचा प्रवेश होत होता तेव्हा तारखा जेव्हा जवळ येत होत्या तर माझा एकदा त्यांच्याशी बोलणं झालं, तर म्हणले नितेश, जोपर्यंत फडणवीस साहेबांना जाऊन मी भेटत नाही ना तोपर्यंत आपण पुढचा निर्णय घ्यायचा नाही. हे कदाचित क्वचितच लोकांना माहीत असेल. मग त्यांनी फडणवीस साहेबांचा वेळ घेतला, गेले फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे गेले, फडणवीस साहेबांना त्यांनी फडणवीस साहेबांनी त्यांना मिठी मारली, आवर्जून सांगितलं निलेश तू कुठेही असशील तर तू माझा आहे, हे सांगून त्यांना शिवसेनेचा प्रवेश करायला लावलेला आहे. हे खूप लोकांनी जरा ऐकावं, ऐकावं आवर्जून. आणि म्हणूनच ह्या पुढच्या काळामध्ये निलेश साहेबांनी ताकदीने पुढे जावं. आता तर त्यांचा भाऊच पालकमंत्री आहे आणि म्हणून कुडाळ मालवणच्या जनतेने जे काय आशीर्वाद निलेश साहेबांना दिलाय, तुम्ही चिंता करू नका, या मतदारसंघासाठी काही कमी पडून देणार नाही, हा शब्द तुम्हाला लोकांना या निमित्ताने मी देतो. तुम्ही जे माझ्या मोठ्या बंधूंच्या चेहऱ्यावर जे हसतं तुमच्यामुळे आलेलं आहे, तो आनंद आज त्यांच्या जो चेहऱ्यावर बसतो ना, हे सगळं तुमच्या सगळ्यामुळे आहे. तुम्ही लोकांनी एक योग्य जो निर्णय घेतला, निलेश साहेबांच्या खांद्यावर मतदारसंघाची जबाबदारी टाकली, आता फक्त तुम्ही सगळ्या गोष्टी आमच्यावर सोडा. या मतदारसंघातला असा एक प्रश्न सोडणार नाही, ज्या ज्या गोष्टीवर निलेश साहेब हात ठेवतील तो प्रश्न सुटला समजाच, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. म्हणून आपण सगळेजण एकत्र मिळून ताकदीने शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र मिळून Mahayuti म्हणून शिवसेना वाढवण्याची जबाबदारी निलेश साहेबांना निश्चित पद्धतीने आहे, काय दोन विचार नाही. शिंदे साहेबांना असं त्यांनी शब्द दिलाय, पण त्याचबरोबर Mahayuti चा मान ठेवणं हेही निलेश साहेब कधी विसरणार नाही, हे त्यांचा भाऊ म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने विश्वास देतो. पण उगाच त्याच्यामध्ये काय काड्या लावण्याचं काही कारण नाही. तर बघा, आमचे दत्ता सामंत साहेब असतील, आमचे प-, संजय पडतेजी असतील, बरं वाटतं, ही आमची जुनी माणसं आहे, खंदे समर्थक आहे. राणे साहेबांची ओळख आहे, ते जेव्हा समोर होते तेव्हा कधी भेटायचे तर साहेबांचं नाव काढलं तर डोळ्यातून अश्रू काढ. आज आवर्जून भेटले, मी मिठी मारली, मला पडते साहेब तुम्हाला बघून मला फार समाधान वाटलं. पण तो विषय इथपर्यंत थांबला पाहिजे, बाकीचे नको. नाही तो उगाच बोलले की तू जास्त भावनिक होतोय, बाकीच्यांना पण आणा, असं नको. बाकीच्यांबद्दल मी भावनिक नाही, असं आहे, तुम्हाला माहित आहे कोणाबद्दल, म्हणून उगाच अडचण नको. नाही तर बाकीचे उगाच तर थांबलेच आहेत उंबरट्यावर, कधी राणे साहेब हो बोलतायत आणि लगेच टुणूक करून इथे येतो, पण असं काय होत नाही. केसरकर साहेबांनी त्याची चिंता करू नये. <laughs> आणि म्हणून परत एकदा सन्माननीय निलेश राणे साहेबांना आज आमदार बघितल्यानंतर मला खूप खूप मनापासून वाटलं. मी इथे आलोच त्यासाठी. हे सगळे जे भावा मोठ्या भावाचं जो वैभव बघतोय ना, यासाठीच राणे कुटुंब म्हणून आम्ही वर्षानुवर्ष आज थांबलेलो. आणि मला एक गोष्ट माहिती आहे, आता ग्रीप पकडली आहे ना, आता काय कोण त्यांना थांबवण्याची ताकद कोणामध्येच नाही, एवढं मी त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतो. परत एकदा निलेश साहेबांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी मी मी शुभेच्छा देईनच, पण ह्या प्रवासामध्ये तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या. तुम्ही ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत तुम्ही जे स्वप्न पाहिलंय ते सगळे स्वप्न नक्की पूर्ण होतील. एक तुमचा लहान भाऊ म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नितेश साहेबांच्या मनोगताची उत्स्फूर्तता, उदंडता.